Shiv Sena Shinde गटानं आदित्य ठाकरेंवरती मोठा आरोप केलाय. aaditya thackeray यांनी भाजपतील सर्वोच्च नेत्याची वेळ मागितली आहे असा दावा करण्यात आलेला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी हा दावा केलेला आहे. तेव्हा aaditya thackeray यांनी भाजपतील कुठल्या सर्वोच्च नेत्याची वेळ मागितली आहे याची चर्चा सध्या रंगलेली आहे आणि ही वेळ नेमकी कशासाठी मागण्यात आली आहे असाही सवाल उपस्थित होतोय. कालच्या विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर ठाकरे गटाच्या अडचणी अजून वाढलेल्या आहेत. दुसरीकडे त्यांचं पक्षचिन्ह देखील धोक्यात आलेलं आहे. त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आदित्य ठाकरेंनी भाजपतील सर्वोच्च नेत्याची वेळ मागितली असा दावा शिंदे गटाने केल्याने एकच खळबळ उडाली आहे.
भाजपमधील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागितलेली आहे, त्या नेत्यांनी अजून त्यांना वेळ दिलेली नाही आहे. याच्यावरून हे दुतोंडी आहेत हे स्पष्ट होतं. एकीकडे भाजपावरती टीका करायची आणि एकीकडे aaditya thackeray यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भाजपातील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागण्याची हा दुतोंडी सापाप्रमाणे यांचं काम सुरू आहे.